The Daily Update News.
ऑपरेशन प्रस्थान'चे राज्याच्या कॅबिनेट बैठकीत सादरीकरण करणार पालकमंत्री संजय राठोड. ऑपरेशन प्रस्थानचे पालकमंत्र्यांकडनं कौतुक. मुलींच्या कराटे प्रशिक्षण शिबिराचा समारोप. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून जिल्हा पोलीस दलाच्या वतीने राबवण्यात येत असलेले ऑपरेशन प्रस्थान मुली व महिलांचा आत्मविश्वास वाढवण्यासोबतच बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणारे अतिशय उपयुक्त अभियान आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या अभियानाचं सादरीकरण करून राज्यातील सर्व मंत्र्यांना आपापल्या जिल्ह्यात हे अभियान राबवण्याची विनंती करू, असे पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत मुलींसाठी आयोजित कराटे प्रशिक्षण शिबिराच्या समारोपाप्रसंगी पालकमंत्री बोलत होते. पोलीस कवायत मैदानावर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्यासह पोलीस विभागाचे अधिकारी उपस्थित होते. समाजात अजूनही अप्रिय घटना घडत असतात. या घटना मन सुन्न करणाऱ्या आहेत. महिला मुलींना आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण दिल्यास त्या स्वतःच स्वतःचे संरक्षण करतील. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सामाजिक भावनेतून हे उपक्रम सुरू केले आहे. रोजगार व सुरक्षेचे धडे देणारा हा उपक्रम राज्यात प्रथमदर्शी उपक्रम ठरेल, राज्यात पथदर्शी उपक्रम ठरेल. महिला व मुलींचा आत्मविश्वास या उपक्रमाने वाढणार आहे, असं पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाले. जिल्ह्यात उपक्रमाअंतर्गत 1700 मुलींना आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण देण्याचं नियोजन होते. जिल्ह्यातील सर्वच विद्यार्थिनींना यात सामावून घ्या. 20,000 मुलींचा यात समावेश करा. यासाठी लागणाऱ्या निधीची कमतरता भासणार नाही. ऑपरेशन प्रस्थान भविष्यात एक मोठी सामाजिक चळवळ होईल. राज्यस्तरावर याचं सादरीकरण करून संपूर्ण राज्यात हा उपक्रम कसा राबवता येईल यासाठी प्रयत्न करू, असे पालकमंत्री संजय राठोड म्हणाले. सुरुवातीस आत्मसंरक्षण प्रशिक्षणाअंतर्गत घेतलेल्या कराटेचे चित्तवेधक प्रात्यक्षिके मुलींनी पालकमंत्र्यांसमोर सादर केले. प्रशिक्षण घेतलेल्या मुलींनी आपले अनुभव कथन केले. काही मुलींना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रशिक्षणासाठी सहकार्य केल्याबद्दल डॉक्टर वृषाली माने, कराटेचे राष्ट्रीय पंच डॉक्टर आनंद भुसारी व त्यांचे सहकारी निलेश रोकडे, डॉक्टर धर्मेश चव्हाण, अधिपरिचारिका वैशाली गभणे, शारदा उईके, ॲडव्होकेट प्राची निलावार, दुर्गा तुमराम, आशिष इंगळे यांचा सत्कार करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.